रोम रोम भाइयों.
सगळ्यांना हॅलो. तर आज एक वर्षानंतर मी अमेरिकेहून इंडियात रिटर्न आलो आहे. त्यानिमित्त माझ्या कोणात सगळ्यांना खालसा पंजाबला शेवभाजी खाण्यात चाललो आहे.
आजपासून मी ब्लॉगिंग चालू करतोय.
तर आजपासून मी ब्लॉगिंग चालू करतोय.
हा, मला सहकार्य
सगळ्यांनी मला सहकार्य करा, सहकार्य. जवळ आहे ना आता, जवळ आहे. कुठे? अरे, काय चमकलं काय?
हा.
जेवलास का? का? ए, ए, चालणार रे. हॅलो, खूप दिवसानंतर मी आज तपोवन रोडला आलो. या ठिकाणी इतके कपूर बसलेले आहे. काय त्यांचं व्हॅलेंटाईन डे, काय चॉकलेट डे, काय किती डे. आमचा काय दळण आणून दे, किराणा आणून दे, साखर आणून दे. नंतर आम्ही कॉफी शॉपला दारू आणून दे. काय चालू काय जिंदगीत, काय सांगतात का मला? राजू आमचा गल्लीतला मित्र आहे. तर तो खेळतो गेम. त्याचं म्हणणं काय आहे?
गेम कोणते, गेम कोण सांगता?
मनी पॉट, मनी पॉट. त्याला वाटतं आपण त्याच्यावर मोठं होऊ. तो घंटा मोठं होत नाही त्या गेमवर. ज्याने तो गेम खेळला तो एक तर भिकार झाला, नाही तर लॉसमध्ये गेला, नाही तर संपला. आणि तो राजू कांबळे आमचा, त्याला व्हायचे मोठं. लुख्खा आहे तो लुख्खा. तर चाललो तो. तर मी जे आता पाहिलं गाडीवर, ते मला इतकं दुःख झालं.
मिरची हॉटेलला
तो पोरगा सस्ता, ती पोरगी एवढी क्वालिटी, म्हणजे आम्ही होते का? एवढा भारी दिसतो मी.
रस्त्यात काय भेटलं तुला?
लिंबू, लिंबू.
लिंबू आणि नारळ ठेवलेलं होतं. तर कोणी करणी केली असेल, काही का असेल, या माशांनी ते काय केलं, ते उचलून बाजूला ठेवलं. आता या भाऊसाहेबांचं डोकं दुखू राहिलं.
बघू काय होतं दिवसभरात, सांगतो तुम्हाला मी.
बरं, आज कोणता डे? आज डे कोणता आहे?
आज प्रॉमिस डे. काय प्रॉमिस करू मी सांगा? ते खिशात पैसा नाही आणि लोकांना प्रॉमिस द्यायचं पडलं. एवढं थोडं का आयुष्यात? Kiss day, promise day, chocolate day, Valentine day. Wow, Valentine day, wow. झोपा झापी. नो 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 नो, मला नाही पटणार आहे. No no no.
Short आहे. ऍक्सेप्ट केलं आबा जिमवाला रे.
पागल झाला का तू?
यायचा पागल.
घेतलीस रेकॉर्डिंग करून.
यायचा जाणं. अरे, 2 मिनिटं.
अरे.
अरे, थांब रे तू.
अरे, तुझं कोणता, आता आम्ही कोणता?
थांब, ओसी चालय. पॉकलँडचा आहे रे हा. ए पॉकलँड. अरे आबा, हा काळा गांडे. तो गेला रे. अरे लवडे, थांब ना 2 मिनिटं.
तू बस ना इथे बा, तू बसून घे ना, तू बसून घे.
अरे वाजी.
तो नाही करते काय, तू बसून घे, तू बस.
ओपन केलं. या ठिकाणी आम्ही आलोय प्यायला लिंबू सरबत, 20 रुपये ग्लास फक्त. असेल इच्छा तर या, सगळ्यांना पाचतो माझ्याकडून पार्टी.
लिंबू सरबत कसं इथलं?
छान आहे, अतिशय छान टेस्ट.
ऍड्रेस सांग, ऍड्रेस सांग.
ऍड्रेस आहे तपोवन बस डेपो समोर.
हा.
मी माझा ब्लॉग पूर्ण बघितलाच असेल तर पुढे पण नवीन ब्लॉग मी 100% बनवणार आहे. त्याची तयारी पण चालू केलेली आहे. पण हा ब्लॉग तुम्ही पाहिला, तुम्हाला आवडला, त्याच्यामुळे हा ब्लॉग जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी लवकरच काहीतरी कॉमेडी घेऊन येईल 100%, शब्द माझा.